जय श्रीराम. सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. जे माझ्या व्हिडिओला लाईक करतायत, शेअर करतायत, सबस्क्राईब करतायत त्या सर्वांना अगदी मनापासून सर्वांचे धन्यवाद. आजचं आपलं सकारात्मक वाक्य आहे, सकारात्मक ऊर्जा आहे, माझे शरीर स्वतःला बरे करण्यास सक्षम आहे यावर माझा संपूर्ण विश्वास आहे. माझे शरीर स्वतःला बरे करण्यास सक्षम आहे यावर माझा संपूर्ण विश्वास आहे. आपल्याला कधीतरी छोटे मोठे आजार, दुखणं खुपणं हे चालू असतं. वातावरण बदलल्यानंतर कधीकधी त्रास होतो. मानसिकता, मानसिक ताण, अतिविचार किंवा अतिश्रम, अतिकाम यामुळेही कधीकधी शारीरिक त्रास होऊ शकतात, आजार होऊ शकतात, मानसिक आजारसुद्धा असतात. तर हे सगळे आजार बरे करण्यासाठी माझे स्वतःचे शरीर सक्षम आहे. थोडक्यात मीच स्वतः सक्षम आहे मला पूर्णतः बरी करण्यात, यावर माझा पूर्णतः विश्वास आहे. हे आहे आजचं सकारात्मक वाक्य. माझे विचार, माझे सकारात्मक वाक्य, माझी सकारात्मक ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचत असतील, तुम्हाला ती पटत असतील, तुम्ही ती आचरणात आणत असाल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण. जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.